नरेंद्र मोदीजींसमोर बोलायला ती पातळी अजून उद्धवजींची आलेली नाही. आणि स्वतःला घरंदाज जर म्हणणार असेल, कुटुंब प्रमुख जर उद्धवजी म्हणणार असेल तर त्यांचा मला खडा सवाल आहे, उद्धवजी तुम्ही कुटुंब प्रमुख किंवा घरंदाज कसे? जर तुमचा सख्खा भाऊ तुमच्या विरोधामध्ये न्यायालयात केस दाखल करतो, तुम्ही कुटुंब प्रमुख आणि घरंदाज कसे? जर तुम्ही तुमच्या सख्या वहिनीला घरातून स्थान न देता बाहेर काढता, उद्धवजी तुम्ही घरंदाज किंवा कुटुंब प्रमुख कसे? जर तुमचा चुलत भाऊ तुम्हाला घरात किंवा परिवारात चालत नाही, उद्धवजी तुम्ही घरंदाज आणि कुटुंब प्रमुख कसे? जर वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी न्यायालयात तुम्हाला जावं लागतं आणि त्यामुळे घरंदाजपणा आणि कुटुंब प्रमुखपणा आम्हाला शहाणपणा शिकवू नका. मोदीजींचं कुटुंब आणि मोदीजींचं घर 140 कोटी लोक आहेत. स्वतःच्या परिवारापेक्षा देश परिवार मांडणं ही त्यांची भूमिका कुठे? मी आणि माझे कुटुंब हे बघणं तुमची भूमिका कुठे? अजून तुम्हाला या सगळ्या विषयावर चर्चा करायला उद्धवजी क्लासेस लावावे लागतील. मी चाटे क्लासेसला जरूर विनंती करेन.
ज्या पद्धतीने
ते असे देवेंद्र देवेंद्र फडणवीसांवरती पुन्हा एकदा टीका जी आहे उद्धव ठाकरेंनी केली आहे. ते म्हणतात की आज घुमटावर जे झेंडे लावतायत ते तेव्हा घुमटावरती चढू शकले नसते. फडणवीसांचं तेव्हा वय काय होतं, असा एक सवाल त्यांनी उपस्थित केला.
दुसऱ्याला प्रश्न विचारण्याआधी कधीतरी उद्धवजी स्वतःला प्रश्न विचारा. स्वतः तुम्ही आयुष्यामध्ये प्रमुखपणे देशासाठी, राज्यासाठी, शहरासाठी, धर्मासाठी, देवासाठी एक गोष्ट केलेली सांगा. देवेंद्रजी स्वयंसेवक म्हणून तर गेलेच, आम्हाला पुरावा द्यायची गरज नाही. आमचा प्रतिप्रश्न आहे उद्धवजी तुम्हाला, कार सेवेत तुम्ही कुठे होता? शिलापूजनाच्या वेळेला उद्धवजी तुम्ही कुठे होता? गंगा पूजनाच्या वेळेला उद्धवजी तुम्ही कुठे होता? उद्धवजी ज्या वेळेला पूर्ण देश राम वर्गणी जमा करत होता त्यावेळेला तुमचं वर्तमानपत्र राम वर्गणीची कुचेष्टा का करत होतं? संपूर्ण देश रामाचं मंदिर उभं राहिलं पाहिजे म्हणून याचना करत होते, त्यावेळेला राम मंदिराच्या जागेवर विवाद करण्याच्या भूमिकेत उद्धवजी तुम्ही का होतात? आणि पुन्हा एकदा विचारीन, ज्या मुलायम सिंगच्या सरकारने राम भक्त कोठारी बंधूंवर गोळ्या झाडल्या, खून केला त्यांचा, त्या राम भक्तांचं रक्त मुलायम सिंगच्या हाताला म्हणजे अखिलेशच्या हाताला लागलंय, त्याच्याशी तुम्ही उद्धवजी हात मिळवणी केली आहे. राम भक्ताच्या खुनाचं रक्त तुमच्या हातालाही लागलंय, त्याचं उत्तर तुम्ही देणार का?
कल्याण दौऱ्यावरती उद्धव ठाकरे आहेत. ते म्हणतात की शिवसैनिकांना डोचू नका, हे मी भाजपला थेट इशारा देतो.
शिवसैनिक एकनाथ शिंदेबरोबर आहेत, त्यामुळे शिवसैनिकांना पहिलं तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये निवडण्याचं काम करा तुमच्या उबाठा गटाच्या. बाकी शिवसैनिक बाळासाहेबांबरोबर, एकनाथजींबरोबर आणि मोदी समर्थनार्थ उभे आहेत.
ते असंही म्हणतात की जागा काय कोणाच्या बापाची आहे का? कल्याण डोंबिवलीमध्ये दौरा करत असताना उद्धव ठाकरे म्हणतात, जागा कोणाच्या बापाची आहे का?
ही भाषाच त्यांचं असलेलं फ्रस्ट्रेशन दाखवते. एक जागा कल्याण डोंबिवली मुंबई शहरात उद्धवजींच्या पक्षाची, म्हणजे मी पुन्हा सांगतो, त्यांना राग आला तरी सांगतो, उबाठा पक्षाची एक जागा MMR region मध्ये त्यांनी निवडून आणून दाखवावी आणि हिंमत असेल आणि त्यांचा शब्द उसना घ्यायचा असेल तर मर्दांचा पक्ष उबाठा असेल तर त्यांनी स्वतः किंवा स्वतःच्या सुपुत्राला या लोकसभेच्या निवडणुकीत मैदानात उतरवावं आणि स्वतःची मर्दानगी दाखवावी.
सर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.